नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी विषय मराठी घटक चाचणी क्रमांक एक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस, त्यालाच अकारिक मूल्यमापन असे सुद्धा म्हणतात. गुण आहेत वीस. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव, विद्यालयाचे नाव म्हणजे आपण ज्या शाळेत शिकत आहोत त्या शाळेचे नाव लिहायचे आहे. बैठक क्रमांक, तुकडी, व्यवस्थित माहिती भरायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. विभाग एक गद्य, त्यामध्ये प्रश्न पहिला, खाली दिलेल्या उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पहिले आहे आकृती पूर्ण करा. त्यामध्ये देशावर प्रेम करायचे म्हणजे हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. दोन गुण आहेत. आकृती पूर्ण करायची आहे. उत्तर लिहायचं आहे. जात, धर्म, वंश, भाषा. आता आपण या ठिकाणी उतार्याचे वाचन करूया. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. पंडित नेहरू खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणजे काय विचारू लागले. चर्चा करत करत भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक ही गोष्ट त्यांनी लोकांना समजावली. देशावर प्रेम करायचे म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. एका मुलाने मला अडवून प्रश्न केला, पण प्रेम करायचे म्हणजे काय? मी म्हणालो, प्रेम करायचे म्हणजे दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जायचे आणि दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदित व्हायचे. प्रेम करायचे तर अश्रू आणि हास्य यांची भाषा आपल्याला आली पाहिजे. हा आहे उतारा. आता आपण उतार्याखालील प्रश्नांचा अभ्यास करूया. त्याखाली प्रश्न दिला आहे, आकृतीबंध पूर्ण करा. प्रश्न, प्रेम करायचे तर आपल्याला यांची भाषा आली पाहिजे. गुण आहेत दोन. उत्तर, अश्रू आणि हास्य. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे स्वमत. स्वमत यावर आधारित प्रश्न विचारला आहे. शांततेच्या काळात देशावर प्रेम करण्याचे दोन मार्ग लिहा. तीन गुण आहेत. उत्तर, शांततेच्या काळात जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करावे. दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीला धावून जावे. दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदित व्हावे. राष्ट्रीय एकात्मता, बंधुता निर्माण करावी. शांततेच्या काळात देशावर प्रेम करायचे हे दोन मार्ग आहेत. अशा प्रकारे आपण विभाग एक गद्य पूर्ण केला आहे. आता आपण विभाग दोन पद्य पाहूयात. तर प्रश्न दुसरा, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पहिली कृती आहे, खालील चौकटीतील घटनांचा क्रम कविते आधारे लावा. दोन गुण आहेत. पाच घटना दिल्या आहेत, त्या घटनेचे पहिले आपण वाचन करूया. उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला, विज्ञानाचा प्रकाश आला, क्रांती घडली, हृदयातील अशांततेचा वणवा विझला, नैराश्य नष्ट झाले. आता आपल्याला याचा क्रम कविते आधारे व्यवस्थित लावायचा आहे. तर उत्तर पहिले आहे विज्ञानाचा प्रकाश आला, दुसरा आहे क्रांती घडली, तिसरा आहे हृदयातील अशांततेचा वणवा विझला, चौथा आहे उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि पाचवा आहे नैराश्य नष्ट झाले. यानंतर आपण कवितेचे वाचन करूया. तर अनुरेणुतुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती, नवयुग आले प्रभातयाची पहा दिसत दिव्य, शून्यामधुनी विश्व उभारू जिद्द असे भव्य, हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा झणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला, नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपणा गेले, नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले, मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला, नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो, नसानसातून जोश उसळतो, नवी आशा चित्ती, अनुरेणुतुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती. आता कवितेखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण लिहूयात. दुसरी कृती आहे खालील अर्थाच्या ओळी शोधा. त्यामध्ये अर्थासंबंधित पहिली ओळ दिली आहे, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काही साध्य करू शकतो. तर या अर्थाची कवितेत आलेली ओळ आहे, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. दुसरा आहे, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. कवितेत आलेली ओळ आहे, नसा नसातून जोश उसळतो, नवा आशा चित्ती. अशा प्रकारे हे दोन गुणांसाठी आपल्याला दिले आहे की खालील अर्थाच्या ओळी शोधा, व्यवस्थित ओळी शोधून लिहायच्या आहेत. त्यानंतर आहे विज्ञानाचा प्रकाश आला पुढे दिव्य क्रांती या ओळीचा सरळ अर्थ लिहा. दोन गुण आहेत. उत्तर, सध्या विज्ञानाचे युग आले आहे, त्यामुळे आपल्या देशात प्रगतीचे वारे जोरात वाहत आहेत. विज्ञानामुळे लोकांना उत्कर्षाचा अन प्रगतीचा नवा मार्ग दिसला आहे. लोकांच्या मनातील नैराश्य, आळस निघून गेला आहे. त्यांच्या जीवनात क्रांती घडून उत्कर्ष आणि प्रगतीसाठी तो धडपड करीत आहे. दुसरा प्रश्न आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे मानवाचे जीवन कसे बदलले आहे ते लिहा. दोन गुण. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे मानवाच्या जीवनातील नैराश्य दूर झाले आहे. विज्ञानामुळे जग फारच जवळ आले आहे. शिक्षण, विज्ञान, व्यापार, उद्योग क्षेत्रात विकास आणि प्रगतीची क्रांती घडून आली आहे. संगणक, दूरध्वनी, मोबाईल, दूरदर्शन यामुळे लोकांच्या जीवनात आनंद आणि प्रगती झाली आहे. अशा प्रकारे जर आपण उत्तरं लिहिली तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. त्यानंतर आहे विभाग तीन, भाषा अभ्यास. यामध्ये व्याकरणावर आधारित प्रश्न विचारले जातात. प्रश्न तिसरा आहे, त्यामध्ये पहिली कृती आहे, खालील तक्ता पूर्ण करा. तक्ता पूर्ण करण्यासाठी आपल्याला शब्द दिले आहेत, दोन शब्द दोन गुणासाठी आहे. त्या शब्दांचे आपल्याला प्रत्यय लिहायचा आहे, सामान्य रूप लिहायचं आहे आणि सरळ रूप लिहायचं आहे. तर पहिला शब्द आहे सोन्याचे, याचा प्रत्यय आहे चे, त्याचं सामान्य रूप आहे सोन्या आणि सरळ रूप आहे सोने. दुसरा शब्द आहे भारतात, याचा प्रत्यय आहे त, सामान्य रूप आहे भारता आणि सरळ रूप आहे भारत. भाषा अभ्यासमध्ये दुसरी कृती आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. दोन गुण आहेत. त्यामध्ये पहिला आहे, तो दररोज शाळेत जातो, यामध्ये प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. दुसरा आहे साईराज चित्र काढतो, यामध्ये प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. आणि भाषा अभ्यासमध्ये तिसरी कृती आहे, खालील शब्दांना समानार्थी शब्द लिहा. त्यामध्ये पहिला शब्द दिला आहे प्रकाश, याचा समानार्थी शब्द येतो उजेड, तेज. दुसरा शब्द आहे सूर्य, याचा समानार्थी शब्द येतो रवी, भास्कर. एक गुणासाठी आहे, एका शब्दासाठी अर्धा गुण आहे. व्यवस्थित लिहिल्यास आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. अशा प्रकारे आपण वर्ग आठवी विषय मराठी घटक चाचणी क्रमांक एक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस आकारिक मूल्यमापन वीस गुणासाठी ही घटक चाचणी व्यवस्थित अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.